मेट्रो तीनचं नव्याने नामकरण झालेलं आहे. शिवाजीनगर ते माण हिंजवडी असं नामकरण करण्यात आलंय. शिवाजीनगर ते हिंजवडी दरम्यान पुणे मेट्रो तीनचं काम सुरू आहे. दरम्यान या मेट्रो मार्गाचं नव्याने नामकरण करण्यात आलंय. शिवाजीनगर ते माण हिंजवडी असं या मार्गिकेला नाव मिळालेलं आहे. हिंजवडी I T पार्कच्या उभारणीसाठी हिंजवडीसह माण गावातील देखील मोठ्या प्रमाणात जागा देण्यात आली आहे. मात्र या I T पार्कची ओळख ही केवळ हिंजवडी I T park अशीच निर्माण झाली आहे. माण गावातील अनेक भूमिपुत्र या प्रकल्पासाठी आपली जमीन देऊन भूमिहीन झाले आहेत. माणगावची अस्मिता जपण्यासाठी ग्रामस्थांनी I T पार्कमधील महत्त्वाच्या प्रकल्पांना माणगावाचं नाव देण्यासाठी शासन दरबारी सातत्याने प्रयत्न केला होता आणि आता त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, मेट्रो तीन मार्गिकेचं काम आता सुरू होतंय आणि नव्याने नामकरण या मार्गिकेला झालेलं आहे, अधिकची माहिती.
नक्कीच शिवाजीनगर ते हिंजवडी या मेट्रो तीनच्या कामाला सुरुवात झालेली आहे, काम प्रगतीपथावर आहे. परंतु जे हिंजवडी भागातील जे विकास झालेला आहे तो फक्त जो I T park असेल किंवा इतर जे विकास कामे आहेत त्यांना हिंजवडीचं नाव दिलं जातं, परंतु माण गावातील लोकांची खूप दिवसापासून मागणी होती की जे हिंजवडीचं I T park आहे किंवा या ठिकाणी विकास कामे होत आहेत त्याला माण गावाचं देखील नाव देण्यात यावं, कारण की आम्ही देखील या विकासासाठी आमच्या जमिनी दिलेल्या आहेत, त्या भूमिपुत्रांनी त्यांच्या जमिनी दिलेल्या आहेत, काही भूमिपुत्र तर भूमिहीन झालेले आहेत, त्यामुळे माण गावाचं देखील नाव जोडण्यात यावं या सर्व प्रकल्पांमध्ये आणि त्यांची मागणी आता पूर्ण केलेली आहे.
जी
यापुढे शिवाजीनगर माण हिंजवडी असं नामकरण जे आहे ते असणार आहे.
जी जी पुणे मेट्रो तीनचं काम सुरू आहे, हे काम कधीपर्यंत संपणार आहे?
जान्हवी. हो, नक्कीच पुणे मेट्रो तीनचं जे काम सुरू आहे ते मेट्रो प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की हे काम प्रगतीपथावर आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन ही मेट्रो जी आहे ती लवकरच पुणेकरांच्या सेवेत येणार आहे. परंतु जी त्या या कामाची जी नक्की तारीख आहे ती आता सांगता येणार नाही, कारण की काम अजून देखील प्रगतीपथावर आहे, परंतु लवकरात लवकर पुणेकरांच्या सेवेत ही मेट्रो असणार आहे असं सांगण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.